लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
31च्या पार्श्वभूमीवर मद्यपान करून वाहन चालवणारे आता शहर पोलिसांच्या रडारवर असतील. अशा प्रकारे मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांविरोधात ड्रंक अँड ड्राईव्हनुसार दंडात्मक कारवाई करत गुन्हा दाखल केला जाणार आहे. त्यासाठी शहर वाहतूक शाखेकडून 29 डिसेंबरपासून आयुक्तालय हद्दीमध्ये सुमारे 50पेक्षा अधिक ठिकाणी नाकाबंदी करत कारवाई केली जाणार आहे. मद्यपान करून वाहन चालवल्यास 10,000 रुपयाचा दंड आकारला जाणार आहे. तर नववर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेकांचे आत्तापासून पार्ट्यांचे नियोजन चालू झाले आहे. बहुतांश पार्ट्या या ओल्या अर्थात मद्यपानाच्याच असल्यानं 31 डिसेंबरच्या रात्री दरवर्षी वाहनांचे मोठे अपघात होत असतात. हेच अपघात रोखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली धडक मोहीम राबवण्यात येणार आहे. पोलीस आयुक्तालय हद्दीत पोलीस ठाणे निहाय आणि वाहतूक शाखेच्या मदतीनं 29 डिसेंबरपासून चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. यासाठी वाहतूक शाखेतर्फे आयुक्तालय हद्दीत 50पेक्षा अधिक ठिकाणी नाकाबंदी करत वाहन चालकांची ड्रंक अँड ड्राईव्हची तपासणी केली जाईल. मद्यपान करून वाहन चालवताना आढळून आल्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात संबंधित चालकाची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर संबंधिताविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला जाणार आहे. एवढेच नाही तर वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आणि मद्यपान करून वाहन चालवल्याप्रकरणी 10,000 दंड देखील वसूल केला जाणार आहे. तर वाहन चालकांची मद्यपान केल्याची चाचणी घेण्यासाठी पोलिसांकडून ब्रेथ अनालायझरचा वापर केला जाणार आहे. पोलिसांकडून यासाठी 46 ब्रेथ अनालायझर आहेत. नाकाबंदीच्या ठिकाणी वाहन चालकांची मद्यपानाची चाचणी घेतली जाणार आहे. उत्साहामध्ये कुणीही मद्यपान करून वाहने चालवू नये. पोलिसांकडून नाकाबंदीत ब्रेथ अनालायझरनं मद्यपानाची तपासणी केली जाईल. त्यानंतर दंड आणि गुन्हा देखील दाखल होईल. त्यामुळे नियमांचं पालन करून आनंद साजरा करावा असे आवाहन पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी केलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.